प्रचंड प्रतिसादाने दिग्रस येथे हॉटेल दरबार सुरू. कोलकाता, लातूर, उत्तराखंड व महाराष्ट्रातील 18 कारागिराकडून शाकाहारी व मांसाहारी पदार्थाची 132 प्रकारचे डिशेस उपलब्ध. फॅमिली व जनरल सिटिंगची व्यवस्था. Birthday party, kitty party, anniversary party करिता विशेष व्यवस्था. पत्ता: हॉटेल दरबार, आर्णी बायपास, आर्णी रोड, दिग्रस. संपर्क: आतिक भाई महाराष्ट्रवाले, दिग्रस. मोबाईल क्रमांक 8896858585. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. 4 सप्टेंबर 2025 पर्यंत अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध होणार. महाराष्ट्र राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 4 महिन्यात घ्या, हा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिल्यानंतर राज्य निवडणूक आयोग कामाला लागला आहे. राज्याच्या नगर विकास विभागाकडून राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, सर्व महानगरपालिका आयुक्त, सर्व नगरपरिषदा, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी यांना पत्राद्वारे 4 सप्टेंबरपर्यंत अंतिम प्रभाग रचना अधिसूचनेद्वारे प्रसिद्ध करण्यास सांगितले आहे. दिग्रस नगर परिषदेने याआधी प्रभाग रचना केली होती. त्यामध्ये 12 प्रभागातून 25 नगरसेवक निवडून येणार होते. जशीच्या तशी जर प्रभाग रचना राहिली तर प्रभाग क्रमांक 11 मधून तीन नगरसेवक निवडून येणार आहे, तर उर्वरित प्रभागामधून प्रत्येकी दोन नगरसेवक निवडून येणार आहे. 25 पैकी महिलाकरिता 13 जागा आरक्षित राहणार असल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. दिग्रस तालुक्यातील सर्वच राजकीय पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तयारीला लागल्याचे निदर्शनात येत असून कुणाची युती कोणासोबत होईल हे स्पष्टपणे कोणी जाहीर केले नाही. दिग्रस तालुक्यासह शहरामध्ये शिवसेना शिंदे गट व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्राबल्य आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटासोबत युती अपेक्षित आहे. तर शिवसेना शिंदे गट याआधी महायुतीतील घटक पक्षांना सोबत घेऊन निवडणुका लढण्याचे संकेत जरी दिले असले तरी याबाबत अद्यापपर्यंत प्रयत्न सुरू झाले नसल्याचे कळते. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.